बेकायदेशीर ग्रामपंचायत दप्तर नेताना मालगाव ग्रामसेवकाला रंगेहात पकडलं. जिल्हा परिषद प्रशासनानं तातडीनं कारवाई करावी. तुषार खांडेकर. मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे चौकशी चालू असताना ग्रामपंचायतमधील दप्तर स्कॉर्पिओ गाडीमध्ये बेकायदेशीर नेताना ग्रामपंचायत सदस्य कपिल कबाडके यांनी रंगेहात पकडलं. एकीकडे चौकशी चालू असताना असा प्रकार घडणं हे निंदनीय आहे.
या प्रकरणी तुषार खांडेकर यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, मिरजेचे गटविकास अधिकारी संध्या जगताप यांना दूरध्वनीवरून माहिती दिली. संबंधित ग्रामसेवक स्कॉर्पिओ गाडीमध्ये ग्रामपंचायत दप्तर घेऊन जातानाचा व्हिडिओ शूटिंग व फोटो काढण्यात आला आहे. येणाऱ्या 2 दिवसात ग्रामसेवक यांच्यावर कारवाई न झाल्यास पुन्हा उपोषणाचा मार्ग अवलंबणार आहे. तसेच न्यायालयीन लढाई लढण्याची तयारी असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे जिल्हा परिषद प्रशासन तातडीनं याची दखल घेऊन ग्रामसेवक यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी, अशी मागणी तुषार खांडेकर यांनी केली आहे.
मालगाव तालुका मिरज येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त गैरहजर राहिले होते. त्या संदर्भात मी स्वतः उपसरपंच तुषार खांडेकर व आमचे सदस्य कपिल कबाडके यांनी पंचायत समितीसमोर बेमुदत ठिय्या आंदोलन केले होते. त्यानुसार आपल्या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चौकशी समिती नेमली होती. चौकशी समिती नेमली. चौकशी समिती नेमल्यानंतर चौकशी समितीने त्या दप्तराची संपूर्ण शहानिशा केली, संपूर्ण वस्तुनिष्ठ अहवाल तयार केला व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तो सादर केला. तो सादर केल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या सुरेश जगताप ग्रामविकास अधिकाऱ्याला नोटीस बजावलेली आहे की 3 दिवसामध्ये त्यांनी आपले म्हणणे मांडायचे आहे. हे नोटीस त्यांना सोमवारी मिळाल्यानंतर मंगळवारी हे ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायतीवरती येऊन बेकायदेशीरपणे जे दप्तर तपासणी केलेले आहे ते दप्तर ताब्यात घेऊन सदरचे दप्तर हे मोठ्या कारगाडीमध्ये भरून ते सदरचे दप्तर गायब करण्याचा मानस त्यांचा होता. तसेच त्यामध्ये बदल करण्याचा त्यामध्ये त्यांचा मानस असेल. आमचे सदस्य कपिल कबाडगे यांनी त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे. सदर अशी चौकशी अहवाल सुरू असताना किंवा चौकशी सुरू असताना त्याच्यावर कारवाईचा विषय असताना अशा प्रकारची घटना घडते ही निंदनीय आहे आणि प्रशासनामध्ये हे लाजिरवाणी गोष्ट आहे. मी प्रशासनाला व जिल्हा परिषद यांना व पंचायत समितींना मी विनंती करतोय की येत्या 2 दिवसामध्ये त्याच्यावरती योग्य ती कारवाई नाही झाली तर आम्ही लोकशाही मार्गाने व न्यायिक मार्गाने आम्ही लढा उभारू, एवढंच सांगतोय. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, खटाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.